दिलीप देसले यांच्या कुटुंबियांचं मंत्री गोगावलेंकडून सांत्वन, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा धीर, फोनवर संपर्क. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात नवीन पनवेलमधील रहिवासी दिलीप देसले यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. या दुःखद घटनेच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्याचे फलोत्पादन मंत्री भरतशेठ गोगावले यांनी देसले यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केलं. यावेळी मंत्री भरत गोगावले यांनी महाराष्ट्र राज्याचे शिवसेनेचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना फोन लावून देसले कुटुंबाकडे दिला असता शिंदे यांनी देसले यांच्या कुटुंबियांना धीर देत या दुःखाच्या प्रसंगी त्यांच्या पाठीशी आहोत, शिवसैनिक खंबीरपणे उभे राहण्याचं आश्वासनही त्यांनी दिलं. यावेळी त्यांच्यासमवेत शिवसेनेचे रुपेश ठोंबरे उर्फ बिंधास यांच्यासह काही शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
हो, काल झालं म्हणजे ना पाठवलं.
हो, सोबत होतो बराच वेळ.
हो, अतिशय वाईट झालं. अरे, आणि आम्ही सगळे तुमच्या दुःखात सहभागी आहोत. काय मग आपण म्हणजे फारच दुर्दैवी झालं. आणि हा, एकदा कधी इकडे आलो की भेटू आपण, हा?
हो, अवश्य.
हा.
हो.
नक्की आम्ही तुमच्यासोबत आहोत, हा.
हो, thank you. एक मिनिट हा, बोलतो.
साहेब, भरत बोलतोय. हा, आलोय मी. मी काल तिकडे संभाजीनगर होतो, मी नव्हतो इथं. आलो इथं आलो. तुम्ही कधी येताय तिकडून, कसं काय?
हो, मी आता सांगतो तुम्हाला.
चालेल. ते किती लोकांना आतापर्यंत पाठवलं? हो, मी पाहिलं त्या टीव्हीला ते बातमी पाहत होतो तुमच्या त्यांच्या भेटीगाठी. चालेल सर, धन्यवाद तुम्हाला आमचा.